आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून संचलन. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्हा पोलीस दलाकडून शहर आणि उपनगर परिसरात संचलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर अधीक्षक ऋतिक खोकर यांच्या सूचनेनुसार पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली SANGLI शहर, विश्रामबाग आणि संजय नगर आदी पोलीस ठाणे हद्दीत पोलीस दलाचे संचलन करण्यात आलं. या संचलनामध्ये सर्व पोलीस ठाण्याचे कर्मचारी सहभागी झाले होते. पुष्पराज चौक येथून या संचलनाला सुरुवात झाली. त्यानंतर SANGLI शहर, विश्रामबाग तसेच संजयनगर परिसरामध्ये हे संचलन करत संचलनाची सांगता करण्यात आली. आगामी सण उत्सव हे शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पडावेत या उद्देशाने आणि समाजामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी या हेतूने पोलीस दलाकडून या संचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.